त्यानं नेटानं काही पावलं टाकली. मग अचानक त्याच्या लक्षात आलं की आता सूर्यास्त होतो. इतका वेळ आकाशात असणारा सूर्य अचानक झपाट्यानं खाली उतरला. त्यानं आश्चर्यचकित होऊन आजूबाजूला पाहिलं. चालता चालता तो खूप लांब आला होता. नंदिनी तिथून अजिबात दिसत नव्हती. त्याला क्षणभर काय करावं ते समजेना. इतक्या लगेच सूर्यास्त होईल असं वाटलं नव्हतं. पण आता सूर्यबिंब वेगानं पाण्याकडे उतरत होते. आधीची सोनेरी झळाळी नाहीशी होऊन आता फक्त तांबडा प्रकाश पसरला होता. त्याला क्षणभर वाटलं आपण पळत पाठीमागं जावं. वेगानं गेलो तर सूर्य पाण्यात बुडायच्या आत नंदिनीपाशी पोहोचू आणि दोघं मिळून सूर्यास्त पाहू. पण मग त्याच्या लक्षात आलं की ते अशक्य आहे. वाळूत पावलं टाकायलाच मुश्किल होतंय, पळणं तर कठीण आहे आणि सूर्य त्याच्या आतच पाण्याखाली जाईल. त्यानं वळून काही पावलं मागं टाकली. पण मग लाल कातीव सूर्यबिंब पाण्यावर टेकलं आणि समुद्राचं पाणी एकदम लाल पिवळ्या प्रकाशानं भारल्यासारखं झालं. तेव्हा तो एका जागेवर खिळून उभा राहिला. आकाशात पेटत्या भट्टीसारखा उकळणारा सूर्य आता खाली उतरताना पूर्णपणे निवून गेला होता आणि कोमट गोळा होऊन निरीच्छपणे पाण्यात उतरत होता. त्याच्या डोळ्यासमोर सूर्य अस्ताला गेला, पण त्याची पावलं लगेच हलली नाही. कितीतरी वेळ रिकाम्या क्षितिजाकडे बघत तो तसाच उभा राहिला. मग डोक्यावरून एक पक्षी ओरडत गेला. तेव्हा भानावर येऊन परत फिरला. नंदिनी त्याच जागेवर बसली होती. त्याला वाटलं होतं की ती समुद्राकडे बघत तंद्री लावून बसली असेल, पण थोडं जवळ जाताच त्याला कळलं की ती त्याच्या वाटेकडेच बघत होती.
बघितलं सूर्यास्त?
हो, एकट्यानंच.
म्हणजे?
माझी इच्छा होती की आपण दोघं मिळून तो बघावा.
मग पाहिलं की आपण दोघं मिळून.
दोघं मिळून?
हो, इथे नव्हतो का आपण दोघं?
त्याला दोघं मिळून म्हणतात का?
म्हणजे?
म्हणजे काय, वेड पांघरून पेडगावला जातेस का?
अरे नाही, खरंच. शेजारी शेजारी बसलो नसलो म्हणून काय झालं? इथे या किनाऱ्यावरून नाही का पाहिला? आणि शेजारी बसलो तरी बघतो आपण आपल्याच डोळ्यांनी ना.
तो त्यावर काही बोलला नाही. त्यानं तिच्याकडे वळूनही पाहिलं नाही. पण काही वेळानं तिच्या शब्दांचा अर्थ त्याच्या लक्षात आला. हो खरंय, तो मनाशी म्हणाला. शेवटी बघतो आपण आपल्याच डोळ्यांनी. डोळे किंवा नजर काही दुसऱ्याची घेता येत नाही, अगदी बायको असली तरी. तसं असल्यावर मग शेजारी असलो काय किंवा नसलो काय, काय फरक पडतो?